सिंधुदुर्ग जिल्हा बँक आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी पुणे यांच्यामार्फत महिला बचत गटांसाठी ई- कॉमर्स व्यवसाय कार्यशाळेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यशाळेतून महिला बचत गटांनी भविष्यातील योग्य दिशा निश्चित करा असं आवाहन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँक आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी पुणे यांच्या वतीनं येथील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक आणि पत्रकार भवनाच्या सभागृहात महिला बचत गटांसाठी ई- कॉमर्स व्यवसाय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. जिल्ह्यातील महिलांना योग्य प्रशिक्षण असलं पाहिजे, यासाठी त्यांच्या व्यवसायाला लागणारे अर्थसहाय्य, व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन आणि उत्पादित मालाला मार्केटिंगद्वारे योग्य भाव मिळवून देणं हे बँकेचे प्रयत्न आहेत. म्हणून या प्रशिक्षणातून भविष्यातील योग्य दिशा निश्चित करा असं प्रतिपादन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी ओरोस इथं केलं.
संस्था, वेगवेगळे लोकप्रतिनिधी ज्या ज्या पद्धतीने आपल्याला त्या नारीचा सन्मान करता येईल, त्यांना समाजामध्ये एक सन्मानाचं स्थान देता येईल, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. परंतु आज आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मागची अनेक वर्ष तिथल्या स्थानिक सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना घेऊन, बचत गटामध्ये काम करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांचं प्रशिक्षण करणं, त्याच्यातनं तो व्यवसायाची संकल्पना उभारणं आणि तो व्यवसाय हळूहळू पुढे घेऊन जाणं हे कठीण कार्य आपण सगळे या ठिकाणी बसलेले सगळेच त्या त्या व्यवसायास काम करत असणारे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना मी मनापासून अभिवादन करतो की खरंच आपण खूप मोठं काम करतात. आज आम्ही प्रशिक्षणासाठी आपल्याला बोलवलं आहे, परंतु त्याच्या अगोदरच आपण खूप चांगलं काम त्या ठिकाणी उभं केलं आहे आणि म्हणून कुठेतरी आमच्या नजरेमध्ये आमच्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून ज्यावेळी सन्माननीय खेडेकर मॅडम या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करतात, त्यावेळी त्यांच्यासुद्धा ह्या गोष्टी निदर्शनास आल्या की कुठल्या भागामध्ये कुठल्या महिला कशा पद्धतीमध्ये चांगल्या प्रकारचा उपक्रम करतायत, काम करतायत. आज आपल्याला मगाशीच राहुलजी म्हणाले की अनेक बचत गट यापूर्वीच्या काळामध्ये कमी व्याजदरामध्ये कर्ज देणं आणि ते वसूल करणं आणि त्यापुढच्या काळामध्ये पापड, लोणची यासारखे व्यवसाय करत होते. परंतु हळूहळू परिस्थिती बदलत गेली आणि त्या बदलत्या परिस्थितीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्यवसाय या महिला बचत गटांच्या माध्यमातून उभे राहिले. आंगणेवाडी जत्रेच्या निमित्ताने ज्यावेळी नाबार्डच्या सहकार्याने आम्ही जिल्हा बँक म्हणून एक त्या ठिकाणी प्रदर्शन आयोजित करतो, त्यावेळीच जवळपास म्हणजे दरवर्षी त्याची नोंदणी 10-15पेक्षा अधिक बचत गटाने वाढते आहे आणि त्या ठिकाणी लाखो रुपयाची उलाढाल त्या ठिकाणी होते आहे. परंतु उलाढालीपेक्षा तिथले जे वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय हे बघताना खरंच मनाला समाधान वाटतं.
की आपण फक्त कुठल्या तरी एका पारंपरिक व्यवसायातनं, कारण खास करून आपल्या जिल्ह्यातली एक सवय आहे की जेव्हा एखादा बाजूचा व्यवसाय चांगला चालतो त्यावेळी आपण सुद्धा तोच सुरू करायचा, अशा प्रकारची एक नेहमी भूमिका आपली असते. परंतु आता एक मानसिकता आपल्या जिल्ह्यामध्ये बदलते आणि ती बदलती मानसिकता या ठिकाणी या सगळ्या महिलांनी स्वीकारली आहे, याचा खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून आम्ही या ठिकाणी महिलांसाठी काम करत असताना, महिला सशक्तीकरणासाठी मेहनत घेत असताना त्या ठिकाणी या जिल्ह्यातल्या महिलांना योग्य प्रकारचं प्रशिक्षण असलं पाहिजे. त्यांना त्यांचा व्यवसाय निवडत असताना त्याच्या अगोदर सगळ्या वेगवेगळ्या व्यवसायांची जर माहिती मिळाली तर त्याच्या माध्यमातून ते आपल्याला उपयुक्त अशा प्रकारच्या चांगल्या व्यवसायाची निवड करतील आणि तो निवड केल्यानंतर त्या व्यवसायासाठी लागणारे सगळं अर्थसहाय्य जिल्हा बँकेकडनं त्यांना देण्यात यावं. आणि ते फक्त अर्थसहाय्य देऊन आपण थांबायचं नाही, तर त्या पुढच्या काळामध्ये त्यांचा व्यवसाय उभारणीसाठी, त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं आणि ते मार्गदर्शन झाल्यानंतर त्यांच्यातनं त्यांनी निर्माण केलेला जो माल आहे तो माल योग्य पद्धतीने बाजारपेठेमध्ये योग्य दरामध्ये विकला गेला पाहिजे, अशा प्रकारची एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करण्याची भूमिका जिल्हा बँकेने अवलंबलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी प्रभाकरजींच्या आग्रहाखातर म्हणा किंवा त्यांच्या सहकार्याने म्हणा आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला वाटतं दोन एक महिने झाले असतील प्रभाकरजी मला बोललेत की बाबा मनीषजी आपल्याला या ठिकाणी एक असा कार्यक्रम आयोजित करायचा आहे की करणाऱ्या महिलांसाठी प्रशिक्षण द्यायचं आहे. आणि ज्यावेळी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून हे प्रशिक्षण आयोजित करायचं असं त्यांनी म्हटलं त्यावेळी मला वाटतं मी दुसऱ्याच मिनिटाला त्यांना होकार दर्शवला, कारण मला माहिती आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारचं प्रशिक्षण केंद्र एवढ्या मोठ्या स्वरूपातलं दुसरं कुठलंही नाही. की ज्या पद्धतीने आता आपण बघितलं असेल की त्यांच्या कार्यक्षेत्राचा आवाका ज्या पद्धतीने म्हणजे आता तरी ते आपल्या इथे येऊन प्रशिक्षण देत आहेत, परंतु भविष्यात निश्चितपणे या जिल्ह्यातल्या महिलांना त्यांच्या प्रबोधिनीमध्ये प्रशिक्षण केंद्रामध्ये सुद्धा पाठवण्याची व्यवस्था जिल्हा बँकेच्या माध्यमातून निश्चित केली जाईल. कारण त्या ठिकाणी आपण बघितल्यानंतर लक्षात येईल की आपण कसा विचार बदलला पाहिजे, आपण भविष्यातला वेध घेण्यासाठी कशा पद्धतीने आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि मला वाटतं पुढच्या 2 दिवसाच्या आज आणि उद्याच्या प्रशिक्षणामध्ये निश्चितपणे आपल्याला तो दृष्टिकोन, ती दिशा देण्याचा प्रयत्न या निमित्ताने या प्रशिक्षणाच्या माध्यमातून निश्चितपणे केला जाईल. आणि या सगळ्या माझ्या भगिनींना मी या निमित्ताने आवाहन करतो की आपण एकत्र आलं पाहिजे. या प्रशिक्षणाच्या निमित्ताने या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं ही मंडळी आपण सगळीजण आलात, 2 दिवस एकत्र असाल, त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी एकमेकांच्या विचारांची थोडीफार देवाणघेवाण केली पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. आत्ता तो जो बदलणारा जमाना आहे, डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्या पद्धतीचं कामकाज आता होऊ लागलेलं आहे. आपल्यालाही माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये आपण फक्त बटनाचा एक मोबाईल वापरत होतो, त्याच्या पूर्वीच्या काळामध्ये लँडलाईन होते.
परंतु आता प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आपल्याला सगळ्या प्रकारचं व्हॉट्सअपवर मेसेज वाचणं असेल, व्हॉट्सअपवर मेसेज पाठवणं असेल, अशा प्रकारचे कामसुद्धा आपण आता करायला लागलो आहोत. अनेक महिला फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे या सगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतायत. परंतु या सगळ्याचा उपयोग ज्या पद्धतीने आपण फक्त मेसेज पाठवण्यासाठी करतो आहे, तर याच सगळ्याचा उपयोग आपल्या हातात असलेला मोबाईलचा उपयोग आपला व्यवसाय वाढीसाठी सुद्धा होऊ शकतो, याची विस्तृत माहिती तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळेल. आजच खरं म्हणजे आता बाजूच्याच बिल्डिंगमध्ये शरद कृषी भवनला एक मोठा कार्यक्रम आहे. आदरणीय राणेसाहेब त्या कार्यक्रमाला येत आहेत. पुढच्या 1-1.5 तासामध्ये ते त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्या कार्यक्रमाचा सुद्धा उद्देश हाच आहे. आज जवळपास 500च्या दरम्याने जिल्ह्यातले वेगवेगळे व्यावसायिक त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा याच मुद्द्यावर आज प्रशिक्षण आहे की देशातल्या वेगवेगळ्या IT कंपन्या, त्या IT कंपन्यांचे ऑर्गनायझेशन म्हणजे एकत्र जे मुख्य पेरेंट बॉडी आहे त्याचे प्रमुख त्या ठिकाणी आले आहेत. जे आपण फेसबुक किंवा व्हॉट्सअप ज्या यंत्रणेच्या माध्यमातून वापरतो आहे ते मेटा कंपनीचे लोकसुद्धा त्या ठिकाणी प्रतिनिधी आज आले आहेत. अनेक म्हणजे जिओचे प्रतिनिधी आले आहेत, अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी आले आहेत. आज तिथला सुद्धा प्रशिक्षणाचा साधारणतः उद्देश हाच आहे की आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मार्केटिंग कसं करायचं, आपला व्यवसाय कसा वाढवायचा या दृष्टिकोनातून मार्गदर्शन आहे. आम्ही आता अतुल काशेकर साहेब असतील, मी किंवा प्रभाकर सावंत साहेब असतील, आम्ही सगळेजण आता राणे साहेबांना सुद्धा विनंती करणार आहोत की जाता जाता आपल्यालाही या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि ते निश्चितपणे येतील याच्यासाठी सुद्धाही आम्ही आग्रही आहोत. परंतु या सगळ्या ज्या संधी आहेत, आज MSME मंत्रालयाच्या माध्यमातून असणाऱ्या वेगवेगळ्या योजना किंवा विविध महामंडळांच्या माध्यमातून असलेल्या योजना, या सगळ्या योजना आपण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हावासियांना देण्याचा प्रयत्न करतो. परंतु या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात येते आहे की आपल्याला पारंपरिक कार्यपद्धतीच्या बाहेर जाण्याची थोडीशी कुठेतरी मागे पुढे आपण करतो आहोत आणि आपल्याला असं वाटतंय की नाही, आपलं जे चाललंय ते योग्य आहे. अनेक महिला बचत गटांच्या बाबतीमध्ये अशी एक भूमिका आहे की बाबा चला आपण पहिल्यांदा महिन्याला 1% व्याजदराने देत होतो, म्हणजेच वार्षिक 12% व्याजदराने देत होतो, आता हळूहळू ते महिन्याला 2% व्याजदरावर गेलं आहे आणि आपल्याला असं वाटतं की चला वर्षाला एक 24% इंटरेस्ट मिळतो आहे, एवढा मोठा बेनिफिट मिळतो आहे की 1 लाखावर 24,000चा इंटरेस्ट मिळतो आहे. आपण जास्तीत जास्त बँकेला परतफेड करत असताना 5-6 टक्क्याने परतफेड करायची आहे आणि एवढा मोठा बेनिफिट मिळतोय तर का नको आपण फक्त इंटरेस्टवर हे सगळं करायचं. परंतु आपल्या सगळ्या माझ्या भगिनींना मी सांगू इच्छितो की आपण आपल्या भविष्याचा एक फार मोठा खड्डा तयार करतो आहोत.
कारण ज्या पद्धतीने कुठलाही असा व्यवसाय नाही आहे की ज्या व्यवसायामध्ये 24% व्याजदराने कर्ज घेऊन त्या व्यवसायामध्ये तो व्यवसायी यशस्वी होऊ शकतो. फक्त त्याच्या गरजेपुरतं, त्याची तात्काळ गरज असते म्हणून तिथला कोणीतरी किंवा म्हणून तिथली कोणीतरी भगिनी त्या ठिकाणी आपल्याला एवढ्या मोठ्या व्याजदराने ते कर्ज घेते. आणि आपल्याला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खासियत आहे की सगळ्यात गरीब माणूस, कारण आपल्या जिल्हा बँकेमध्ये सुद्धा जे 50,000, 1 लाख किंवा 2 लाखापर्यंत कर्ज घेणारे कर्जदार आहेत ते कधीच थकबाकीदार होत नाहीत. आमच्याकडे थकबाकीदार होणाऱ्यांचं प्रमाण कोणाचं आहे? जे 20 लाखाच्या पुढचं कर्ज घेत आहेत, 30 लाखाच्या पुढचं कर्ज घेत आहेत, 50 लाख कोटी रुपये कर्ज घेत आहेत, त्यांच्यामध्ये कदाचित थकबाकी होते आहे, परंतु छोट्या कर्जदारामध्ये होत नाही. विकास संस्थांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळी आम्ही बघतो की गरीब शेतकरी जो असतो तो आपला हप्ता वेळेत त्या ठिकाणी परतफेड करतो. या जिल्ह्यातल्या महिलांसाठी आम्ही ज्यावेळी कर्ज वितरण करतो त्यावेळी आमचा कर्ज परतफेड 99.99% असते आणि इतकी चांगली परतफेड या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही पोलिओतनं आमची होत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणच्या महिलेला असं वाटत असतं की किती व्याजदराने जरी घेतलेलं कर्ज असेल तरी ते आपण परतफेड केलं पाहिजे. आणि मग वेगवेगळे पर्याय शोधले जात आहेत आणि याचे दुष्परिणाम आज आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ लागलेले आहेत. आज आपल्याला कदाचित माहिती नसेल, आपल्याला असं वाटतंय की बचत गटाचे पैसे 24% व्याजदराने परत येत आहेत, परंतु ते 24% व्याजदराने परत करण्यासाठी तिथली महिला किंवा तिथला एखादा तो शेतकरी, तिथला एखादा ग्रामस्थ कोणाकडनं ते पैसे उभे करतोय याची ज्यावेळी दिवशी तुम्ही माहिती घ्याल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की आपला जिल्हा कुठल्या दिशेने चाललाय. याचं कारण असं आहे की जेव्हा मी जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करायला लागलो, पुढच्या 6 महिन्यामध्ये ज्यावेळी आम्ही वेगवेगळ्या स्तरावरच्या वेगवेगळ्या आर्थिक उलाढालींची, वेगवेगळ्या पतसंस्था, वेगवेगळ्या खाजगी बँका, नॅशनलाइज बँका आणि त्याची जिल्ह्यातली चाललेली उलाढाल याचा ज्यावेळी एक अहवाल आम्ही मागितला त्यावेळी असं लक्षात आलं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये खाजगी फायनान्स कंपन्या ज्या केरळ किंवा साऊथ इंडियामधनं किंवा त्या भागातनं आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतायत त्या 200 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम या ठिकाणी व्याजदराने आपल्या महिलांसाठी किंवा आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी होम काय ते डोअर स्टेप बँकिंगच्या पद्धतीने म्हणजे होम डिलिव्हरी देत आहेत. आणि आपल्याला असं वाटतं की कुठल्याही प्रकारचे कागदपत्र न घेता ते देत आहेत, चला आपण घेऊया. आणि मग तिथून 26%, 28%, 30-30% व्याजदराने तो एखादा ग्रामस्थ त्या ठिकाणी कर्ज उचलतोय, तुमचं कर्ज परत करतोय, परंतु त्याचा खड्डा मात्र दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि याचे आता दृश्य परिणाम हळूहळू हळूहळू आपल्याला दिसायला लागले. जी काही साखळी चालू झाली आहे हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे आणि हे जर थांबवलं पाहिजे तर बचत गटांचा असलेला आर्थिक जो काय आपल्या हातातली ताकद आहे, ही सगळी ताकद आपण व्यवसायामध्ये 100% वापरली पाहिजे, त्याच्यातनं व्यवसाय उभा केला पाहिजे आणि त्या व्यवसाय उभारणीतनं जी काही परतफेड होईल, जो काही व्याजदर, मग तो व्याजदरसुद्धा आपल्याला 12% 13% जास्तीत जास्त या दरम्यान ठेवून त्या ठिकाणी परतफेड करून घेतली पाहिजे. माझं सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपल्याला व्याजावर पैसे वितरित करणं आणि त्याच्यातनं बचत गटाचा व्यवसाय वाढवणं ही जी मानसिकता आहे याच्यातनं बाहेर येऊन या पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ज्या संधी आपल्या समोर येतील त्या वेगवेगळ्या संधींचा फायदा घेतला पाहिजे. पर्यटनदृष्ट्या आपला जिल्हा खूप विकसित होतो आहे आणि त्यामुळे आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये येणारा जो पर्यटक आहे त्या पर्यटकाला आपल्या जिल्ह्याच्या किंवा आपल्या इथल्या कोकणातल्या या भागातल्या या भूमीतल्या मातीशी जोडलेले जे प्रकल्प असतील किंवा या मातीशी जोडलेली जी उत्पादनं असतील त्या उत्पादनांना अधिकचे रक्कम देऊन घेण्याची त्यांची मानसिकता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या ठिकाणी बाहेरच्या राज्यातनं कोणीतरी उद्योजक येतो, तो ही गोष्ट ओळखतोय, तो तुमच्याकडनं कदाचित रॉ मटेरियल घेतोय, त्याच्यातनं एक फिनिश गुड तयार करतोय आणि त्याच्यातनं आपल्या जिल्ह्यातलं प्रोडक्ट म्हणून त्या ठिकाणी मोठ्या किमतीने तो बाहेर जाऊन विकतोय. त्याच्यापेक्षा जर या सगळ्या ई कॉमर्सच्या माध्यमातनं, या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातनं या ठिकाणी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी असेल, जिल्हा बँक असेल, आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू. परंतु आपण कुठल्याही ग्रामीण भागात असाल, ग्रामीण भागातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल, तुम्ही ज्या ठिकाणी अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने जे काय बनवाल, आणि मला वाटतं की या पुढच्या काळामध्ये शेतीपूरक व्यवसायांना खूप चांगली संधी आहे. जे काही आपले परंपरागत वस्तू होत्या, जे आपल्याला वाटतायत की आता आपल्याला वापरायची गरज नाही आहे, परंतु त्या परंपरागत वस्तूंना शहरी भागामध्ये खूप मोठी मागणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या वस्तू आपण योग्य पद्धतीने तयार करून जर या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, या सगळ्या सिस्टमच्या माध्यमातून जर आपण मार्केटिंग करू शकलो तर तुम्ही कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी असलात तरी ग्राहक तुमच्यापर्यंत येऊ शकतो आणि ही ताकद या ई कॉमर्सच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होऊ शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की या प्रशिक्षणाकडे अगदी मन लावून आपण 2 दिवस लक्ष दिलं पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. ज्या काही गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतील तर त्या विचारल्या पाहिजेत आणि याच्यातनं आपण भवितव्यातली योग्य दिशा निश्चित केली पाहिजे. आणि तुम्ही जी दिशा निश्चित कराल त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक संचालक गजानन गावडे, प्रज्ञा ढवण, भाजपच्या श्वेता कोरगावकर, रेखा गायकवाड, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, प्रबोधिनीचे कार्यकारी अधिकारी राहुल टोकेकर, प्रशिक्षक प्रवीण शिंदे, सूर्यकांत म्हाडे आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.